मधून तो, तो बाळासाहेब ठाकरे या पक्षाची उमेदवार मी आहे तर माझी तक्रार हीच आहे की ज्या दिवशी आम्ही फॉर्म भरला सतरा अक्त, अक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आणि अठरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी आमचा फॉर्म हा वैद्य अवैध ठरवण्यात आला छान निधन तर दर आमची तक्रार हीच आहे की इतर पक्षाच्या उमेदवाराची पण फॉर्म अवैध पक्षाच्या आहेत तर त्यांची पण साईन पण राहिलेली आहे आणि जो सूचक आहे त्याची पण साईन राहिलेली आहे तर आमची आमचं म्हणणं एवढंच आहे की आमचं पण तेव तेच राहिलेलं आहे त्याने माहितीच्या अधिकाराने मनीषा सुनील गोडसे जे काँग्रेसचे उमेदवार आहेत सात अमधून त्यांचे माहितीच्या अधिकाराने पेपर नगरपालिकेतून काढलेले आहेत नगरपालिकेचा सई सुद्धा त्या पेपरवर हो आहे आणि या पेपरचं तर अवलोकन केलं तर या पेपरवरती सूचक यांच्या सह्या कुठेही दिसत नाही आहेत आणि उमेदवारांनी एका जागेवरती सई केलेली नाही आहे आणि असे असताना त्यांनी त्यांच्या अर्जावरती त्यांची जातीचं मांग गारुडी म्हणून उल्लेख केलेला आहे आणि कास्ट सर्टिफिकेट त्यांनी हिंदू मार म्हणून लावलेला आहे जर का या उमेदवाराची सही सूचक सही नाही आहे आणि यांचा फॉर्म तर वैध ठरवून येतोय तर आमचे जे उमेदवार आहेत त्यांचेसुद्धा फॉर्म वैध ठरवणं अत्यंत आवश्यक होता त्यांनी काँग्रेसला किंवा इतर पक्षांना वेगळा नाही आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांना वेगळा न्याय असा नी पक्षपातीपणा करू नये असं आम्हाला निवडणूक आयोगाला सांगणं आहे आज आम्ही या माहितीच्या अधिकारावरती निवडणूक आयोग का, यांना आम्ही अर्ज केलेला आहे लेखी त्यांनी एक तात्काळ हा अर्ज बाद करावा किंवा या कारणासाठी इतर जे काही अर्ज बाद केलेले आहेत ते पुन्हा त्यांना उमेदवारी देऊन त्यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये येऊन पणाने निवडणूक होऊ देणं अत्यंत गरजेचं आहे इतरांवर अन्याय होऊ नये ही आमची भूमिका आहे यांना तर न्याय दिला असेल सही नसतानासुद्धा फॉर्म दिला असेल तोच न्याय आम्हालासुद्धा द्यावा ही आम्ही निवडणूक आयोग यांच्याकडे विनंती करतो आहे